नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कस्टमरच्या आलेल्या कमेंटवरून बाही कटिंग कशी करायची आहे किंवा त्यांना कशी हवी आहे, कशी जमत नाही, त्यांनी ते सांगितलेलं आहे कमेंटमध्ये. तर त्यावरून आपण बाही कटिंग करून घेणार आहोत. याच्यामध्ये छाती, बाहीचा दंडघेर, बगल सांगितलेला आहे. बाहीची लांबी सांगितलेली नाही, तर लांबी आपण अंदाजे घेणार आहोत. आता इथे बघा, हा डबल फोल्ड पेपर आहे, म्हणजे आपली बाही बॅक आणि फ्रंट इथे दोन्हीही निघणार आहे. त्यासाठी मी डबल फोल्ड घेतलेला आहे. या पद्धतीने मी इथे डबल फोल्ड पेपर करून घेतलेला आहे, पुन्हा केलेला आहे, कारण तुम्हाला समजावं यासाठी मी पुन्हा पुन्हा फोल्ड करून दाखवत आहे तुम्हाला. तर पहा, या ठिकाणी हा जो आता इथे त्यांनी काय केलेला आहे, छाती आहे 37 इंच, 36 इंच, सॉरी 36 इंचाची छाती आहे. तर आपल्याला 36 इंचाचा चौथा भाग काढायचा आहे. 36 4 द 18, 18 4 द 9, तर छातीचा चौथा भाग आलेला आहे 9. आपल्याकडे जर मेजरमेंट असेल तर आपण डायरेक्ट मेजरमेंटवरून कसं घ्यायचं तेही सांगितलेलं आहे अगोदरच्या काही व्हिडिओमध्ये. पण इथे छातीचा फक्त त्यांनी माप सांगितलेलं आहे. तर छातीचा चौथा भाग करायचा आहे, तर 9 आलेला आहे. आता इथे उंची मी 10 इंचाची घेतलेली आहे. आता 9 आणि 10चा आपल्याला अगोदर बॉक्स करून घ्यायचा आहे. बघा, इथे मी बॉक्स करून घेणार आहे. 9 इंचाची रुंदी आहे आणि 10 इंचाची उंची आहे. तर या पद्धतीने मी लांबी आणि रुंदी घेतलेली आहे. तर बघा, इथे काय घेतलेलं आहे, उंची, बाहीची पूर्ण उंची घ्यायची आहे. तर इथे मी बोलत बोलत ब्लाऊज करून घेतलेला आहे. आता सॉरी, इथे बाही लिहायचं आहे आपल्याला. बघा, ब्लाऊज झालेला आहे, बाही उंची घ्यायचं आहे इथे, आणि इथं आहे बाही रुंदी. तर मी इथे बाही रुंदी घेणार आहे. इथे लाईन थोडी तिरकी झालेली आहे, तर ती सरळ करून घ्यायची, कारण एक एक पॉईंटने जरी आपली लाईन कमी जास्त सरकली तर आपले मेजरमेंट तेवढेच कमी जास्त होतात. तर बघा, इथे आहे बाही रुंदी. तर या पद्धतीने इथे आपण घेतलेला आहे. याच पद्धतीने कधीही बॉक्स करायचा आहे. आता वरतून कॅप हाईट म्हणा इथे, तर मी 2.5 इंच खाली घेतलेला आहे आणि फक्त 2 इंच शिलाई मार्जिन घेत आहे. नेहमी मी 2च इंच घेते. आता या ठिकाणी बघा, एक 1.5चं मार्किंग करायचं आहे, 1.5 इंचाचं. त्यानंतर टेप मागे खेचून 1 इंचाचं एक मार्किंग केलेलं आहे, म्हणजे बॅक आणि फ्रंटचा आकार देण्यासाठी आपल्याला सोपं जातं. तर बघा, हे आहे 1 इंचाचं आणि त्यापुढे आहे 1.5 इंचाचं. बघा, 1.5 किंवा अर्धाही म्हणू शकतो आपण, कारण 1च्या पुढे अर्धा घेतलेला आहे.
एक दीडचं माप तिथे घेतलेलं आहे. आता इथे शिलाई मार्जिन आहे 2 इंचाचं. बघा 2 इंचाचं शिलाई मार्जिन इथे घेतलेलं आहे. आता आकार कसा द्यायचा समजून घ्या. बघा आता इथे आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. आता कस्टमरने सांगितलेलं, सॉरी आपल्या जे आपले कमेंट करणारे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे दंडघेर. दंडघेर आहे त्यांचा 5. आता 8चं बगल आहे, 16चं बगल रुंदी आहे. तर त्यांनी काय केलेलं आहे, आपण अर्ध घेतले 8, म्हणजे ज्यावेळेस 8 आपली बगल असेल त्यावेळेस शॉर्ट बाहीला 5 इंचाचा दंडघेर तर कधीच येणार नाही. त्यामुळे इथे आपल्याला बाही लांब घ्यावी लागेल. कस्टमरनेही चूक म्हणजे आपले जे कमेंट करणारे आहेत त्यांनीही चुकून सांगितलं असेल किंवा त्यांनी लांब बाहीचं मेजरमेंट दिलं असेल. लांब बाहीशिवाय 5 इंच दंडघेर बसणार नाही. त्यासाठी दंडघेर 5 इंच 2 इंच शिलाई मार्जिन मी इथे घेतलेला आहे. पहा आता आकार द्यायचा आहे. आकार कसा द्यायचा, अगोदर हलक्या हाताने द्यायचा. तो जर व्यवस्थित असेल तरच पुढे त्याला डार्क करा किंवा जास्त लाईन मारू नका, ते खूपच खराब दिसेल. तर बघा इथे मी अगोदर हलक्या हाताने केलेला आहे. आकार एकदम परफेक्ट आलेला आहे. तुमचाही याच पद्धतीने आला पाहिजे. तर बघा आपला हात तळवा जो आहे हाताचा तो कुठे ठेवायचा, इथे तिरका ठेवायचा. मग खालीवरी तुम्ही तुमच्या हातानुसार ठेवू शकता आणि अशा प्रकारे आपल्याला आकार द्यायचा आहे. बघा खूप सुंदर असा हा आकार आलेला आहे. आता त्यानंतर काय करा, शिलाई मार्जिनपासून मार्जिन घ्यायचं नाही. 1 इंचाचं जिथे मार्किंग आहे तिथपर्यंत आपल्याला टेप धरायचा आहे आणि अर्ध काढायचं आहे त्याचं. जर तुम्हाला जमत नसेल तर या पद्धतीने टेप वाकडा करा आणि इथे सेंटरला जिथे अर्धा आलेला आहे तिथे एक मार्किंग करा आणि इथे सेंटरला फक्त अर्धा इंचाचा डिस्टन्स दोन्ही बाहींमध्ये म्हणजे बॅक आणि फ्रंटमध्ये आपल्याला अर्धा इंचाचा डिस्टन्स ठेवायचा आहे. तर बघा इथे या पद्धतीने मी आकार देऊन घेतलेला आहे. खालचा आकार बघा खालून गोल असा वरती चाललेला आहे आणि वरचा आकार वरून उलटा असा वरती जाणार आहे. बघा कशा आकाराचे डायरेक्शन कसे द्यायचे त्याची प्रॅक्टिस खूप करावी लागती तरच ते येतं. एकच वेळेस पाहून जमणार नाही, कोणालाच जमत नाही. माझ्याकडे क्लासला आलेल्या ज्या माझ्या मैत्रिणी असतात त्यांनाही 1-2 वेळेस अजिबात जमत नाही. बाहीसाठी तर 2-3 दिवस प्रॅक्टिस करावी लागते, त्याशिवाय बाही एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित तर येतच नाही. तर बघा आता इथे बाही कशा पद्धतीने मी आखून घेतलेली आहे ते दाखवलेलं आहे. आता बघा त्यांचं मोंढा रुंदी आहे 16 इंच म्हणजे अर्धा आलेला 8 इंच. बघा हे आता असं चेक केलं तर 7.5 भरत आहे, पण बघा असं चेक केलं तर बरोबर 8 इंच भरत आहे, फक्त 1 पॉईंट कमी आहे. बघा इथे फक्त आणि फक्त एकच पॉईंट कमी आहे.
त्याचं कारणही हा जो आहे तो पेपर आहे, रफ आहे आणि आपण ज्यावेळेस कापड वापरतो ते फ्लेक्झिबल असतं, एक पॉईंट सहज आपला ॲडजस्ट होऊन जातो. तर बघा आतल्या समोरच्या बगलेलाही आपण सेम त्याच पद्धतीने 8ला 1 पॉईंट कमी टेप ठेवलेला आहे आणि या पद्धतीने मी चेक करून घेतलेला आहे. बघा कसं चेक केलं आहे, परफेक्ट एकदम आलेला आहे. बरोबर 8ला 1 पॉईंट कमी आहे दोन्ही जागेवरती. एखाद दुसरा पॉईंट जरी मागे पुढे झालं तरी कापड आणि पेपरमध्ये फरक असतो. कापड थोडंफार फ्लेक्झिबल असतं आणि पेपर जो आहे तो रफ असतो, तो खेचला जात नाही. कापड ब्लाऊज जोडताना, ब्लाऊजला बाही जोडताना आपोआप खेचला जातो आणि बाही पूर्ण पुरते आणि एखाद पॉईंट कमी पडली तरीही चालतो. तर बघा आता याचं मी कटिंग करते. कटिंग करताना कुठला भाग कट करायचा, शिलाई मार्जिन ॲड केलेला जो भाग आहे तो कट करायचा आहे. त्यानंतर वरच्या साईडचा जो आकार आहे तो कट करायचा, कारण आपल्याला बगलेचा जो भाग आहे तो व्यवस्थित आणि परफेक्टच आला पाहिजे. बघा इथे या पद्धतीने मी बाही कट केलेली आहे. आता इथे फ्रंट कसा कट करायचा आहे, बॅक कटिंग झालेला आहे, सेंटर नॉच देऊन घ्यायचा. जर तुम्हाला सवय असेल तर देऊन घ्यायचाच, नसेल तर मग द्यायची सवय लावा. तर पहा इथे मी फ्रंट कसा कट केलेला आहे, बाही उघडी करून फक्त पुढच्या बाजूचा भाग कट केलेला आहे, म्हणजे फ्रंट कट केलेला आहे. आता इथे बघा फक्त एवढा भाग कट करून आपला बॅक आणि फ्रंटमधला डिस्टन्स बाजूला झालेला आहे. बघा पाहू शकता अर्धा इंचच आहे फक्त, जास्त अजिबात घ्यायचा नाही. जास्त घ्याल तर ब्लाऊज पुढून खेचल्यासारखा वाटतो. आता हा जो भाग आहे तो बॅक आहे आणि हा आहे तो फ्रंटचा. बघा इथे एफ लिहिलेला आहे म्हणजे फ्रंट आणि बॅकला बॅक लिहिलेला आहे, किंवा तुम्ही एफ किंवा बी असंही शॉर्टमध्ये लिहू शकता. तर बघा इथे बाहीचा आकार खूप सुंदर आणि व्यवस्थित आपला इथे तयार झालेला आहे. बॅक फ्रंट दोन्हीही बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी बाही आलेली आहे. आणि याच पद्धतीने कटिंग केलं तर ब्लाऊजलाही खूप छान असं बसणार आहे ही बाही. बघा तुम्हीही पाहू शकता, या पद्धतीने बनवूही शकता. आणि या पद्धतीने मी व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यांना अजून काही कमेंट्समध्ये विचारायचं असेल ते विचारू शकतात. श्री स्वामी समर्थ.